Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
ज्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बैलाचा सोशल मीडियावर धुमाकूळ घातला, त्याचप्रमाणे छगन भुजबळांच्या बैलाचा देखील सोशल मीडियावर धुमाकूळ. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी पोळ्याचा सण साजरा करण्यात आला असून संपूर्ण महाराष्ट्रात बैलपोळा हा सण साजरा केला गेला. जेव्हापासून सोशल माध्यम आलं तेव्हापासून लोकांची कोण काय करतं हे लगेच समजून जातं. सध्या सोशल मीडियावर बैलाचा व्हिडिओ व्हायरल होत असून हा बैल एकनाथ शिंदे यांच्या लाडकी बहीण योजनेची माहिती देऊन रंगरंगोटी करण्यात आल्याचे दिसते. सध्या सोशल मीडियावर लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे सजविलेल्या सोन्या नावाचा पांढरा किल्लारी बैल सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या नावाचा बैलाचा रंगरंगोटी करण्यात आलेला बैल देखील सोशल मीडियावर तितकाच धुमाकूळ घालत आहे. बैलाला उत्तम प्रकारे सजवून त्याची पाच पावली केलेली असून दोन तरुण या बैलाला मिरवताना दिसत आहेत. या बैलाचे फोटो अनेकांनी शेअर करून बैलपोळ्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
अरे बरोबरी कोणी करीना आज, ट्रेंडिंगला त्याचं नाव लई गाज. अरे ऑलवेज हॅपी असतोय तो.
किती आले नी किती गेले, उडला सारा भरारा. किती आले नी किती गेले, उडला सारा भरारा.
कधी संपला नाही ना संपणार नाही छगन भुजबळ साहेबांचा दरारा. कधी संपला नाही ना संपणार नाही छगन भुजबळ साहेबांचा दरारा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.